समोर फलंदाज मयूर, 6 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. पहिला चेंडू बॅटची कल घेऊन चेंडू मात्र जातोय सरळ सीमारेषा पार, येतोय चौकार. वन बाउन्सचा इशारा पहिल्या चेंडूवरती. 5 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय संदीप कडून, मात्र काहीसा कान मंत्र दिला जातोय. फटका चांगला खेळलाय, परंतु क्षेत्ररक्षक पाहूया चेंडूच्या खाली आणि झेल यावेळी मात्र टिपलाय. फलंदाज बाद, मोठा धक्का. संघ पुन्हा एकदा थोडासा बॅकफूट वरती येतोय. सातारा संघासाठी आज जबरदस्त धक्का असेल, कारण मयूर सारखा एक स्फोटक फलंदाज बाद होऊन परतला. यावेळी मात्र सही पकडे. क्षेत्ररक्षक मात्र आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक योगेश पवार.
फिरोज आलाय, फिरोज.
पार की लढाई, do or die. पुन्हा एकदा संधी दिले, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येण्याचा प्रयत्न, झेल मात्र सुटलाय. 2 धावा या चेंडूवरती, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, धावाची संधी, फलंदाज मात्र धावबाद. गरज नसताना केलेला पराक्रम, फलंदाज धावबाद होतोय. झेल जर झाला असता तर चित्र वेगळं दिसलं असतं.
आसिफ आलाय, आसिफ नवीन बॅट्समन.
थरार पाहायला मिळतोय आणि हा थरार साधा नाहीये, कारण जो संघ जिंकणार तो कमीत कमी 51,000 रुपयाचा सामना खेळण्याचा आणि 8 धावा. हा चेंडू पुन्हा एकदा खेळला आहे क्षेत्ररक्षकापासून थोडासा दूरवरती, चेंडू मात्र गेलाय सीमारेषा पार, चौकार. 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. स्ट्राईक वरती फलंदाज अक्षय.
पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे, झेल टिपलाय. आता दबाव मात्र पुन्हा एकदा सातारा संघावरती जाणवतो. एक चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. काय जबरदस्त सामना. सामना जर बरोबर सुटला तर सुपर ओव्हर होईल आणि ती सुपर ओव्हर या स्पर्धेची 5वी सुपर ओव्हर असेल, कारण पहिल्या दिवशी 3 सुपर ओव्हरचे सामने आपण या स्पर्धेमध्ये पाहिलेत. एक चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. थरार आपण पाहतोय क्रिकेटचा. थरार मैदानावरती चेंडू फळीचं युद्ध.
प्रसाद साळुंखे आला.
नवीन फलंदाज प्रसाद. प्रसाद मात्र आपल्या संघाला विजयाचा प्रसाद मिळवून देणार का? परंतु दबाव मात्र असेल फलंदाजी करणाऱ्या संघावरती, कारण एक चेंडू 4 धावा तितकंसं सोपं नाही या मैदानावरती. परंतु याच आवश्यकता. हा चेंडू मात्र आपण पाहतोय वाईड बॉल कॉल. एक चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता तरी करायचा, म्हणजे सामना निदान सुपर ओव्हर मध्ये तरी पोहोचवायचा. सामना मात्र या ठिकाणी काय जबरदस्त क्रिकेटचं युद्ध मात्र मैदानावरती आपण पाहतोय. सामना जिंकलाय. काय जबरदस्त गोलंदाजी, एका धावेने मात्र विजय मिळवलाय. जबरदस्त सामना, बॅटल ऑफ क्रिकेट, क्रिकेटचं महायुद्ध मात्र जिंकलं या ठिकाणी या सामन्यामध्ये. विश्वनाथ महाराज वारे वडगाव सातारा संघ मात्र पराभूत होतोय, परंतु आज सातारा संघाला प्रेक्षकांची मन जिंकणारी कामगिरी या मैदानावरती केली आहे. आकाश चव्हाण ठरलाय नायक, स्वतः संघ नायक, शेवटच्या षटकामध्ये ठरलाय संघ नायक.
बॅटिंग पण केली.